नमस्कार, मी फरीदा शेख, राहणार कोल्हापूर, पाचगावमध्ये आलेले आहे सिद्धी मगदूम यांच्या घरी. यांच्या फॅमिलीमध्ये प्रो सेफ, बेरी सेफ, बेरी सेफ प्लस, ऑर्थो सेफ, किडो सेफ हे प्रोडक्ट्स यांच्या फॅमिलीमध्ये यूज केलेले. त्यांना आलेला अनुभव सिद्धी मगदूम यांच्या शब्दामध्ये आपल्याला ऐकायचा आहे.
नमस्कार, मी सिद्धी सतीश मगदूम. आमच्या घरी फरीदा शेख मॅडम आल्या, त्यांनी आम्हाला प्रोडक्ट दिले. मी प्रोसेफ आणि किडोसेफ हे दोन प्रोडक्ट यूज केलेले आहेत. त्याच्यामुळे माझी रोगप्रतिकार क्षमता वाढली आहे आणि त्याच्यामुळे माझा पित्ताचा त्राससुद्धा कमी झालेला आहे. त्याचबरोबर माझ्या बाबांना ऑर्थोसेफ, प्रोसेफ आणि बेरी सेफ प्लस हे तीन प्रोडक्ट दिले. त्यांना कमरेचा त्रास होता, तो त्यांचा पूर्णपणे कमी झालेला आहे व त्यांची हाडे दुखत होती, तो हाडेसुद्धा त्यांची दुखायची बंद झालेली आहेत. माझ्या भावालासुद्धा मी प्रोसेफ दिलेला आहे. त्या प्रोसेफ दिल्यामुळे त्याच्या पोटात दुखायचं पूर्णपणे बंद झालेलं आहे, कमी झालेलं आहे. त्याला अभ्यासासाठी किडोसेफसुद्धा दिलेला आहे. किडोसेफ दिल्यामुळे त्याला अभ्यास चांगला लक्षात राहतो, त्याचं कॉन्सन्ट्रेशनसुद्धा चांगलं राहते. माझं एकच सांगणं आहे की आपल्या चांगल्या सुरक्षित आरोग्यासाठी हे प्रोडक्ट गरजेचे आहेत. इतकं बोलून मी थांबते. धन्यवाद. जय श्री.